राज्यात आजही मुसळधार पावसाचा इशारा. हवामान विभागाकडून आज ऑरेंज, उद्या येलो अलर्ट. पुढील 4 दिवस राज्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळणार. Hingoli जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस. पांगरा शिंदे गावातील ओढ्याला पूर. कयाधू नदीनं सोडलं पात्र. नदीकाठावरील जमीन गेली खरडून. पैनगंगा नदीला पूर आल्यानं मराठवाडा विदर्भ रस्ता बंद. Latur शहरासह काही भागात पावसाचं पुनरागमन. मांजरा, तेरणा आणि तावरजा नदीच्या पाणी पातळीत वाढ. नदी, नाले आणि ओढ्यांना पूर, तर पूल पाण्याखाली गेल्यानं 15 मार्गांवरील वाहतूक ठप्प. Nanded जिल्ह्यातील 25 महसूल मंडळात अतिवृष्टी. अनेक ठिकाणी सखल भागात साचलं पाणी. Nanded हैदराबाद मार्गावरची वाहतूक ठप्प. हिमायतनगर तालुक्यात 7 म्हशी पुराच्या पाण्यात गेल्या वाहून. सोलापूर जिल्ह्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा. पावसामुळे मोहोळ तालुक्यातील ग्रामीण भागातील नदीनाले ओव्हरफ्लो. ओढ्याचं पाणी शेतांमध्ये शिरलं. सीना नदीचा महापूर ओसरल्यानंतर भयावह परिस्थिती समोर. Dharashiv जिल्ह्यात सकाळपासून पावसाची संततधार. पावसामुळे आर्णी नदीला पूर. पुराच्या पाण्यातून वाट काढताना एक जण वाहून गेला. पोहता येत असल्यानं वाचले प्राण. Beed जिल्ह्यात पुन्हा जोरदार पाऊस. धारूर, वडवणी, माजलगाव भागातील नद्यांना पूर. मांजरा आणि सिंदफणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. बिंदुसरा नदीला पूर आल्यानं जुन्या दगडी पुलावरील वाहतूक बंद. सातारा जिल्ह्यात पावसाची तुफान बॅटिंग. पावसामुळे साताऱ्यातील संगम माहुली परिसरामधील घरांमध्ये पाणी शिरलं, तर माण तालुक्यातील म्हसवड शिंगणापूर रस्ता पाण्याखाली. Parbhani च्या गंगाखेड तालुक्यात पावसाचा थैमान. गोदावरी नदीला पूर. पुराचं पाणी शेतात शिरल्यानं शेतकऱ्यांचा आक्रोश. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं नुकसान. पूरस्थितीत सरकार कुचकामी. हेक्टरी 50,000ची मदत जाहीर करा, ठाकरेंची मागणी. तर मोदींनी 50 कोटी द्यावेत. पीएम केअरमधून नेमकी कुणाची केअर, ठाकरेंचा सवाल. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील, कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंची प्रतिक्रिया. शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न, भरणेंचं आश्वासन. आमच्या सरकारमध्ये दानत होती, महायुती सरकारमध्ये दानत नाही. शेतकरी कर्जमाफीवरून बाळासाहेब थोरातांचा निशाणा. आकडे फुगवून सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांना किती मदत देणार हे सांगावं, थोरातांचा सवाल. मुख्यमंत्री फडणवीसांचा आजचा Nashik दौरा रद्द. राज्यातील पूरस्थिती संदर्भात बैठकीसाठी दौरा रद्द केल्याची माहिती. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द.
सदाभाऊ खोत यांना माढ्यातील शेतकऱ्यांनी दाखवला इंगा. पाहणी करायला आलेल्या सदाभाऊंचा संतापलेल्या शेतकऱ्यांशी सामना. मतं मागायला आला होता, त्यानंतर तुम्ही आता आलाय, शेतकऱ्यांनी सुनावलं. पीएम केअर फंडमध्ये किती पैसे आहेत हे फडणवीसांना माहिती आहे का? राऊतांचा सवाल. मोदी आणि शहा मुंबईत येणार असतील तर मराठवाड्याला कोण जाणार? संजय राऊतांचा टोला. Hingoli तील गौतमी पाटीलच्या कार्यक्रमावरून शेतकऱ्यांमध्ये रोष. Hingoli त पावसामुळे विदारक परिस्थिती असताना गौतमीचा कार्यक्रम जखमेवर मीठ चोळल्याची भावना, शेतकऱ्यांचा संताप. अहिल्यानगरमध्ये लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर हल्ला. अज्ञात तरुणांकडून हाकेंच्या कारवर हल्ला. आरणगावजवळ काठ्यांनी गाडीवर हल्ला केल्याची माहिती. ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळाव्याचा दुसरा ट्रेलर प्रदर्शित. शिवाजी पार्कवर होणार ठाकरेंच्या सेनेचा दसरा मेळावा. जालन्यात 11व्या दिवशीही दीपक बोराडेंचं उपोषण सुरूच. 11 वाजता उपोषणकर्ते दीपक बोराडे घेणार महत्वाची पत्रकार परिषद. एसटीच्या आरक्षणासाठी धनगरांचा एल्गार. आरएसएसच्या आज होणाऱ्या पथसंचलनाला हॉकीचं मैदान दिल्यानं हायकोर्टात याचिका. आरएसएस नोंदणीकृत संस्था नसल्यानं हॉकीचं मैदान देण्यास विरोध. याचिकेवर सोमवारी सुनावणी होण्याची शक्यता. उत्तर प्रदेशच्या बरेलीमध्ये I love मोहम्मदचे पोस्टर झळकवणाऱ्या मुस्लिम आंदोलकांवर लाठीचार्ज. त्यानंतर मुंब्र्यामध्ये I love Mohammed, I love महादेवच्या घोषणा देत शांततेचा संदेश. सुपर ओव्हरमध्ये भारतानं श्रीलंकेला नमवलं. पाकिस्तानवर सलग तिसऱ्यांदा विजय मिळवून भारताकडे हॅट्रिकची संधी. उद्या एशिया कपच्या फायनलमध्ये भारत पाकिस्तान भिडणार.